नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा 5 सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या श्रीमंत लोक पाळतात, पण 90% गरीब लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. यामुळेच अनेक लोक आयुष्यभर आर्थिक अडचणीत राहतात. आपण कितीही मेहनत करत असलो तरी जर आपल्या सवयी योग्य नसतील तर यश मिळवणं कठीण होऊन जातं. त्यामुळे आर्थिक यश मिळवायचं असेल तर या सवयी ओळखा आणि त्यात सुधारणा करा. या 5 सवयी जर तुम्ही आत्मसात केल्या तर तुमचं आर्थिक भविष्य निश्चित बदलेल. 1. खर्चावर नियंत्रण ठेवत नाहीत. आजच्या काळात आकर्षक वस्तू, सेल आणि ऑफर्समुळे बरेच लोक विचार न करता पैसे खर्च करतात. त्यांना प्रत्येक नवीन ट्रेंडमध्ये सामील व्हायचं असतं. त्यामुळे ते ब्रँडेड कपडे, महागडे गॅजेट्स, हॉटेलमधील जेवण यांसाठी भरमसाठ पैसे उधळतात. त्यांना असं वाटतं की पैसा आहे तर खर्च करायला काय हरकत आहे. पण यामुळेच ते पुढे जाऊन मोठ्या आर्थिक संकटात अडकतात. श्रीमंत लोक मात्र प्रत्येक खर्च विचारपूर्वक करतात. ते कधीही भावनांच्या आहारी जाऊन खर्च करत नाहीत. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर हे खरंच गरजेचं आहे का? हा प्रश्न प्रत्येक खरेदीच्या आधी स्वतःला विचारा. अनावश्यक खर्च टाळला तर ते पैसे भविष्यासाठी वाचतील. श्रीमंत लोक गरजेवर पैसे खर्च करतात, पण गरीब लोक इच्छांवर. गरजा आणि इच्छा यातला फरक समजून घेतला तर तुम्ही खूप पैसे वाचवू शकता. पैशाचं व्यवस्थापन शिकणं गरजेचं आहे, कारण योग्य नियोजनाशिवाय कितीही पैसे कमावले तरी ते हातातून निघून जातात. 2. बचत करण्याची सवय नसते. कमी उत्पन्न असो किंवा जास्त, बचत करणं हे प्रत्येकासाठी आवश्यक आहे. अनेक गरीब लोक असं म्हणतात की पैसे जास्त मिळाले की बचत करू, पण वास्तवात जास्त पैसे मिळाले तरी त्यांचा विचार न करता खर्च केला जातो. यामुळेच आयुष्यभर पैशांची चणचण भासते. दुसरीकडे श्रीमंत लोक मिळालेल्या उत्पन्नातून प्रथम बचत करतात आणि मग उरलेले पैसे खर्च करतात. ते भविष्याचा विचार करून पैसे बाजूला ठेवतात आणि आर्थिक सुरक्षिततेसाठी योग्य नियोजन करतात. बचत ही फक्त बँकेत पैसे ठेवण्यापुरती मर्यादित नसते. ती गुंतवणुकीच्या स्वरूपात असावी, जिथे पैसा वाढेल. महिन्याला कितीही कमी उत्पन्न असलं तरी किमान 10 ते 15% रक्कम बाजूला काढा आणि गुंतवा. यामुळे भविष्यातील आर्थिक संकटांपासून बचाव होईल. आपत्ती कधीही येऊ शकते, त्यामुळे तिच्याशी लढण्यासाठी तयार असणं गरजेचं आहे. बचतीची सवय लहान वयातच लावली तर तीच पुढे मोठ्या संपत्तीचं कारण बनते. 3. वेगवेगळे उत्पन्नाचे स्रोत तयार करत नाहीत. आजच्या काळात फक्त एका नोकरीवर किंवा व्यवसायावर अवलंबून राहणं मोठी चूक ठरू शकते. बरेच गरीब लोक एका पगारावर समाधान मानतात आणि अधिक पैसे कमावण्याचे मार्ग शोधत नाहीत. पण श्रीमंत लोक मात्र नेहमीच उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना माहीत असतं की एकाच ठिकाणी अवलंबून राहणं धोकादायक ठरू शकतं, म्हणूनच ते वेगवेगळ्या मार्गांनी पैसा कमावतात. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवं असेल तर दुसऱ्या उत्पन्नाचा स्रोत शोधा. आजच्या डिजिटल युगात ऑनलाईन काम, फ्रीलान्सिंग, ब्लॉगिंग, स्टॉक मार्केट गुंतवणूक, पार्ट टाइम व्यवसाय असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. दिवसाचे 24 तास प्रत्येकाकडे असतात.
पण श्रीमंत लोक त्याचा योग्य उपयोग करतात. गरीब लोक मात्र सतत म्हणतात, मला वेळ नाही, आणि संधींना गमावतात. जर तुम्ही आता संधी शोधली नाही, तर भविष्यात फक्त पश्चाताप करण्याची वेळ येईल. 4. गुंतवणुकीकडे दुर्लक्ष करतात. श्रीमंत आणि गरीब यांच्यातील सर्वात मोठा फरक म्हणजे पैसे कसे वापरले जातात. गरीब लोक पैशाला फक्त खर्चासाठी वापरतात, तर श्रीमंत लोक पैशाला अधिक पैसा कमावण्यासाठी गुंतवतात. अनेक गरीब लोकांना वाटतं की गुंतवणुकीसाठी मोठी रक्कम लागते, पण ते चुकीचं आहे. लहान रकमेपासूनही मोठी संपत्ती निर्माण करता येते. शेअर बाजार, म्युच्युअल फंड, रिअल इस्टेट, व्यवसाय यांसारख्या ठिकाणी पैसे गुंतवले तर ते मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. परंतु गरीब लोक मात्र गुंतवणूक करण्यास घाबरतात आणि पैसे बँकेत ठेवून त्यावर कमी व्याज मिळवतात. पैसा कमवणं महत्त्वाचं नाही, तर तो योग्य ठिकाणी गुंतवणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला आयुष्यभर काम न करता पैसे मिळवायचे असतील, तर गुंतवणुकीची सवय लावून घ्या. पैसे तुमच्यासाठी काम करतील तेव्हाच तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हाल. 5. आर्थिक शिस्त नसते. गरीब लोक खर्चाचा हिशोब ठेवत नाहीत. त्यांना महिन्याच्या सुरुवातीला किती खर्च करायचा, किती वाचवायचं, किती गुंतवायचं याचं साधं गणितही माहीत नसतं. श्रीमंत लोक मात्र काटेकोरपणे आर्थिक नियोजन करतात. ते एक बजेट तयार करतात आणि त्यानुसार खर्च करतात. त्यामुळे त्यांचे पैसे कुठे जात आहेत याचा त्यांना पूर्ण अंदाज असतो. आर्थिक शिस्त नसल्यामुळे गरीब लोक कायम कर्जाच्या जाळ्यात अडकतात. क्रेडिट कार्ड, वैयक्तिक कर्ज, फालतू खरेदी या सगळ्यात त्यांचा पैसा खर्च होतो. उलट श्रीमंत लोक कर्ज घेण्याआधी 10 वेळा विचार करतात आणि शक्यतो टाळतात. त्यांनी घेतलेलं कर्ज हे उत्पन्न वाढवण्यासाठी असतं, उदा. व्यवसाय किंवा मालमत्तेत गुंतवणूक. जर तुम्हाला आर्थिक शिस्त शिकायची असेल तर दर महिन्याला बजेट तयार करा, अनावश्यक खर्च टाळा आणि आर्थिक नियोजन शिका. पैसे कमावणं तितकंसं कठीण नाही, पण ते योग्य ठिकाणी गुंतवणं आणि वाचवणं हे खूप महत्त्वाचं आहे. गरीब आणि श्रीमंत यांच्यातील सर्वात मोठा फरक हा त्यांच्या आर्थिक सवयींमध्ये असतो. तुमचं भविष्य आजच्या सवयींवर अवलंबून आहे. जर तुम्ही या 5 चुका करत असाल तर त्या लगेच थांबवा आणि आर्थिक शिस्त पाळायला सुरुवात करा. पैशाचं योग्य नियोजन केलं, गुंतवणूक शिकली, अनावश्यक खर्च टाळले आणि उत्पन्नाचे नवे स्रोत तयार केले तर तुम्ही आर्थिक यश मिळवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि MotivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.